श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशी मातेच्या बाबतीत आपल्याला काही चुका या अजिबात करायच्या नाहीत. जर आपल्याकडून या चुका आषाढी एकादशीच्या दिवशी घडत असतील तर श्रीहरी विष्णू क्रोधित होतात आणि मग आपल्याला त्यांची कोणतीही कृपा जी आहे तर ती प्राप्त होत नाही, विष्णूंचा आपल्याला आशीर्वाद मिळत नाही आणि या चुकांचे दुष्परिणाम मात्र आपल्याला भोगायला लागत असतात. त्यामुळे आपल्याला काहीही झाले तरी देवशयनी आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशी मातेच्या बाबतीत या चुका करायच्या नाहीत. देवशयनी आषाढी एकादशी ही आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला येत असते. वर्षातील सर्वात मोठी एकादशी म्हणजे ही आषाढी एकादशी. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल व कृष्ण पक्षातील अकरावी तिथी ही एकादशी असते आणि ही तिथी श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. प्रत्येक महिन्यामध्ये दोन याप्रमाणे संपूर्ण वर्षभरामध्ये चोवीस एकादशी येत असतात, परंतु त्या सर्व एकादशींमध्ये आषाढी एकादशी ही अत्यंत मोठी मानली जाते. या दिवशी उपवास आणि जागरण करून संपूर्ण दिवस हरिकीर्तनात घालवणे हे या दिवसाचे विशेष असे महत्त्व आहे. तसेच एकदा का ज्येष्ठ पौर्णिमा झाली म्हणजे वटपौर्णिमा झाली की सगळ्यांना वेध लागतात ते म्हणजे या आषाढी एकादशीचे. आषाढी एकादशीलाच महाएकादशी, देवशयनी एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. असे म्हणतात की या आषाढी एकादशीपासूनच भगवान विष्णू जे आहेत तर ते विश्व चालवण्याचे काम भगवान शंकरांकडे सोपवतात आणि योगनिद्रेमध्ये जात असतात आणि चार महिने ते योगनिद्रेमध्ये असतात आणि या चार महिन्याला चातुर्मास म्हटले जाते. यानंतर हा चातुर्मास संपल्यानंतरच श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते योगनिद्रेतून जागे होत असतात. आता आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या एकादशीची तिथी जी आहे तर ती सोळा जुलैला संध्याकाळी आठ वाजून तेहतीस मिनिटांनी सुरू होईल आणि सतरा जुलैला रात्री नऊ वाजून दोन मिनिटांनी संपेल. म्हणजे यावर्षी सतरा जुलैला ही देवशयनी आषाढी एकादशी आहे. तर या दिवशी आपल्याला काहीही झालं तरी तुळशीच्या बाबतीत काही चुका करायच्या नाहीत. तुळस जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आहे. पंढरपूरच्या विठ्ठलाला सुद्धा तुळस जी आहे तर ती अर्पण केली जाते आणि आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रामध्ये मुख्य करून विठ्ठलाची पूजा केली जाते. आपण जर या दिवशी तुळशीच्या बाबतीत काही चुका केल्या तर याचे गंभीर परिणाम आपल्याला भोगायला लागत असतात. आता या चुका कोणत्या आहेत बघा, तर त्यामध्ये सर्वात पहिली म्हणजे आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घालू नये. प्रत्येक हिंदू व्यक्तीच्या घरी तुळस असते. आपल्या दारामध्ये तुळस असणे हे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. तुळशीला हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ आणि पूजनीय मानले आहे. तुळशीच्या रोपामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, परंतु एकादशीला ह्या तुळशी मातेचे निर्जला व्रत असते, ती सुद्धा विष्णूंसाठी निर्जला व्रत करते आणि म्हणूनच आपण जर आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीला पाणी घातले तर या तुळशी मातेचे व्रत मोडते आणि याचे परिणाम आपल्याला भोगावे लागतात. तुळशी मातेचे व्रत आपण मोडले म्हणून श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते क्रोधित होतात, म्हणून आपल्याला तुळशीला पाणी घालायचं नाही. मग तुळशीला पाणी घालायचं नाही, मग तुळशीची पूजा कशी करायची तर आपल्याला वरूनच हळदी कुंकू लावायचं आहे, तुळशी मातेजवळ दिवा लावायचा आहे, अगरबत्तीनं ओवाळायचं आहे, परंतु तुळशीला पाणी मात्र आपल्याला घालायचं नाही. यानंतर आहे ते म्हणजे आपल्याला तुळशीजवळ कोणतीही अस्वच्छता ठेवायची नाही. तुळशीच्या जवळची जी जागा असणार आहे तर ती आपल्याला स्वच्छ करायची आहे. तसेच आपल्याला आपण नेहमीच ही जागा जी आहे तर ती स्वच्छ करत असतो, परंतु या आषाढी एकादशीच्या दिवशीसुद्धा या तुळशी मातेजवळ कोणतीही अस्वच्छता, घाण, केर कचरा असता कामा नये याची काळजी घ्यायची आहे. तुळशी मातेजवळ आपल्याला कधीही चप्पल बूट ठेवायचे नाहीत किंवा कोणत्याही चामड्याच्या वस्तू या तुळशीजवळ ठेवू नयेत. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी जी आहे तर ती क्रोधित होते, त्यामुळे आपल्याला ही सुद्धा चूक तुळशी मातेच्या बाबतीत करायची नाही. यानंतर आहे ते म्हणजे तुळशीला स्पर्श करू नये. ज्योतिषाचार्यांचे मते तुळशीला अत्यंत पवित्र मानले जाते, यामुळे तुळशीला कधीही अस्वच्छ हाताने स्पर्श करू नये. इतर वेळेला सुद्धा आपण जेव्हा तुळशीला स्पर्श करतो त्या वेळेला आपल्याला आपले जे हात आहेत तर ते स्वच्छ करायचे आहेत. आणि आषाढी एकादशीच्या दिवशी सुद्धा आपल्याला तुळशीला स्पर्श करणे वर्ज्य करायचे आहे, कारण या दिवशी जर आपण तुळशीला स्पर्श केला तर भगवान विष्णूंना हे आवडत नाही. तसेच आपल्याला या दिवशी तुळशीची पाने तोडायची नाहीत. तुळस जी आहे तर ती भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे. विष्णूंच्या पूजेमध्ये तुळशीला अतिशय महत्त्व आहे. तुळशीच्या पानांशिवाय विष्णूंची पूजा पूर्ण होत नाही. तसेच आपण जेव्हा विष्णूंची पूजा करतो, नैवेद्य दाखवतो, त्या नैवेद्यामध्ये तुळशीच्या पानाला खूप महत्त्व आहे. तुळशीपत्र नैवेद्यावरती नसेल तर आपला जो नैवेद्य आहे तर तो विष्णू जे आहेत तर ते ग्रहण करत नाहीत. तसेच तुळशीपत्राशिवाय या दिवसाची जी पूजा आहे म्हणजे एकादशीची पूजा तर ही सफल होत नाही. आणि म्हणूनच आपल्याला काय करायचं आहे तर आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्हाला जी काही विष्णूंना विठ्ठलांना अर्पण करण्यासाठी तुळशीची पाने लागणार आहेत तर ती आपल्याला आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहेत. पाने तोडताना आपल्याला अगोदर तुळशी मातेला नमस्कार करायचा आहे, तिची परवानगी घ्यायची आहे की मी तुझी पाने तोडणार आहे आणि त्यानंतर व्यवस्थित हळुवारपणे ती पाने तोडायची आहेत. कात्रीने, चाकूने किंवा नखांनी कधीही तुळशीची पाने तोडू नयेत. तर अशा प्रकारे आषाढी एकादशीच्या दिवशी तुळशीला स्पर्श करू नये, पाने तोडू नयेत. जी पाने लागणार आहेत आदल्या दिवशीच तोडून ठेवायची आहेत. यानंतर आहे ते म्हणजे आपल्याला काळ्या रंगाचे कपडे घालायचे नाहीत. एकादशीला आपण तुळशीला जेव्हा दिवा लावतो किंवा अगरबत्ती लावतो तर त्यावेळेला आपल्या अंगावरती काळ्या रंगाचे कपडे असता कामा नयेत. त्यामुळे ह्या संपूर्ण दिवसामध्येच तुम्ही काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते घालू नका, कारण काळा रंग जो आहे तर तो आपल्या हिंदू धर्मामध्ये वर्ज्य सांगितलेला आहे. कोणतीही पूजा करताना किंवा जेव्हा तुम्ही देवपूजा करता, एखादा धार्मिक विधी करता तर त्यावेळेला काळ्या रंगाचे कपडे आपण अजिबात घालू नयेत. त्याऐवजी तुम्ही पिवळ्या रंगाचे जर तुमच्याकडे कपडे असतील तर आवर्जून आषाढी एकादशीच्या दिवशी तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करा आणि त्यानंतर तुम्ही विष्णूंची पूजा करू शकता. परंतु काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते मात्र आपल्याला चुकूनही घालायचे नाहीत. तसेच तुळशी मातेजवळ तुम्हाला अपशब्द बोलायचे नाहीत. तुळशी मातेजवळ तुम्हाला कलह करायचा नाही. म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं की तुळशी वृंदावन आपलं ज्या ठिकाणी आपल्या दारामध्ये आहे तर त्या ठिकाणी आपण उभं राहून किंवा त्या ठिकाणी बसून आपण काही ना काहीतरी एकमेकांची उणीदुनी काढत असतो किंवा एकमेकांना अपशब्द बोलत असतो. परंतु या ज्या गोष्टी आहेत तर त्यासुद्धा आपल्याला टाळायच्या आहेत. तसेच या दिवशी संध्याकाळी आपल्याला तुळशी मातेजवळ आवर्जून तुपाचा दिवा लावायचा आहे. तुळशी मातेला स्पर्श न होता आपल्याला हा दिवा जो आहे तर तो लावायचा आहे आणि यामध्ये आवर्जून तूप घाला. त्यामध्ये तुम्हाला दोन फूल असलेल्या लवंगासुद्धा टाकायच्या आहेत. लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला ह्या लवंगा या दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे की तिने आपल्यावरती प्रसन्न राहावं. तसेच हा दिवा विझला की लगेच उचलायचा आहे, कारण विझलेला दिवा जो आहे तर तो तुळशी मातेजवळ बराच वेळ ठेवू नये. तसेच हा दिवा जेव्हा आपण लावतो तर तेव्हा तो डायरेक्ट जमिनीवरती न ठेवता दिव्याखाली आपल्याला एक प्लेट ठेवायची आहे. त्या प्लेटमध्ये थोडेसे तांदूळ किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवायच्या आहेत किंवा तुम्ही तांदळाचं स्वस्तिक चिन्ह काढू शकता आणि त्यावरती आपल्याला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. दिव्याची वात जी आहे तर ती आवर्जून उत्तर दिशेला करायची आहे, ज्यामुळे आपल्याला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळेल आणि आपल्या घरामध्ये जर काही आर्थिक समस्या असतील तर त्या समस्यासुद्धा नष्ट होतील.